उद्या 26 ऑक्टोबरला पांडव पंचमी आहे. हा दिवस अतिशय खास मानला जातो. ज्या व्यक्ती लक्ष्मीपूजन करू शकल्या नाहीत त्यांनी जर पांडव पंचमीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केले तर त्यांना तेवढाच लाभ प्राप्त होत असतो आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतो. शुभ मुहूर्तावरती गणपती बाप्पा, माता लक्ष्मी यांची पूजा करून नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काही खास उपायसुद्धा आपण करू शकतो. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी आपल्या वहीचे पूजन करावे, माता सरस्वतीचे पूजन करावे. नवीन वहीचे आपण या दिवशी पूजन करू शकतो. जर आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वही पूजन करणे शक्य झाले नाही तर आपण उद्या पांडव पंचमीच्या दिवशी एक नवीन वही आणून तिच्या पहिल्या पानावरती मध्यभागी कुंकवाने शुभ लाभ असे लिहून त्या वहीची पूजा करू शकतो. पांडव पंचमीला सौभाग्य लाभ दिवस म्हणजेच भाग्याचा आणि शुभ लाभाचा दिवस मानला जातो. त्यामुळे या गोष्टी आपण करायच्या आहेत.